सायलेंटला टाक रे त्याला. ही मायबाप करणार आहे याचा विश्वास या जनतेनं मला दिला आहे. यामध्ये कार्यकर्त्यांनी सर्व घेतलेली मेहनत, माझ्या लाडक्या बहिणींनी दिलेली साथ किंवा देणार आहे ती साथ माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांना जे 7.5 HP पर्यंतचं जे लाईट बिल माफ झालं आहे, त्याचबरोबर सरकार आता 1500 रुपयेवरून 2100 रुपयाचं जे काही आमच्या लाडक्या बहिणींना जे काय अनुदान देणार आहे ते माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे तरुणांना 15 लाखाचं कर्ज हे झिरो व्याजदरानं दिलं जाणार आहे आणि शेतकऱ्यांचं 3 लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. या सगळ्या योजना लोकांना खूप साऱ्या भावल्यात किंवा 1 रुपया पीक विमा याच्यातून भेटलेलं अनुदान शेतकऱ्यांना खूप भावलं आहे. आज धान खरेदी म्हणजे भात खरेदी जी होती आहे 2600-2700चा जो बाजार भेटतोय तो लोकांना खूप भावले. किंवा बाकी जे काही योजना तळागाळापर्यंत पोचवल्या जात आहे, मग शेतकरी सन्मान योजना असेल त्याच्यातून 6,000 केंद्राचे 6,000 राज्याचे, हे लोकांना खूप सारं भावलं आहे. आणि मला वाटतंय ह्या सगळ्या जी काही महायुती सरकार 3 वर्षामध्ये तळ सुंदर, तहसील तळ सुंदर जी इमारत आहे ती सुंदर पूर्ण केला. आतापर्यंत जवळजवळ पूर्ण केला. आतापर्यंत जवळजवळ 150 बांधारे यांची दुरुस्ती झाली आणि काही सातेवाडीच्या साईडला नवीन बांधारे झाला. आणि त्यामुळं बघा की आपण मतदारसंघामध्ये पाहतोय की विरोधी उमेदवारांच्या प्रमुख कोणीच नेते ह्या इथं सभांसाठी.